तुम्ही जर राम मानता तर तुमचे राम, तुम्ही जर रामच मानत नाही तर मग तुमचे राम कसे होऊ शकतील? मी सर्टिफाईड भक्त आहे मोदींची. म्हणजे ती माझी सुरुवात होती धार्मिक हिंदू पासून राजकीय हिंदुत्वाकडे. तुमचं राजकीय hindutva जर शक्तिशाली असेल तरच तुमचं धार्मिक hindutva शाबूत राहतं. कुठलाही हिंदू हिताचा मुद्दा हा कुठलाच राजकीय पक्ष हा इग्नोर नाही करू शकत. नाही, हिंदुत्वाची लढाई संपणार कधीच नाहीये, हिंदुत्वाची लढाई चालूच राहील. म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही अगदी दुर्मुखलेले कुंठाग्रस्त पुरोगामी जरी असलात तरी तुम्ही त्या दिवशी अयोध्येत गेला असतात तर तुमचं मत परिवर्तन झालं असतं. पण
नमस्कार. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या घटनांसाठी महाराष्ट्र समजणाऱ्या काही लोकांबरोबर गप्पा मारण्याचा हा कार्यक्रम आपण सुरू करतोय. अर्थातच त्यात पहिलं व्यक्तिमत्व आणि पहिला सध्याचा हॉट चर्चेचा विषय म्हणजे राम जन्मभूमी.
हो, अगदी.
तर shefali vaidya याची ओळख करून द्यायची गरज नाही, त्यामुळे मी ओळख करून देत नाही. राम जन्मभूमी हा विषय तुझ्या आयुष्यात असा काहीतरी प्रश्न आहे पहिल्यांदा तुला केव्हा कळालं आणि त्यावेळची तुझी प्रतिक्रिया आणि प्रत्यक्ष रामलल्ला विराजमान झाल्यानंतरची आजची तुझी प्रतिक्रिया?
मी गोव्यातल्या एका हिंदू कुटुंबामध्ये वाढले. मी प्रॅक्टिसिंग हिंदू होते, म्हणजे सांस्कृतिकदृष्ट्या हिंदू होते, धार्मिकदृष्ट्या हिंदू होते. म्हणजे माझ्या दृष्टीने धर्म म्हणजे देवळात जायचं, कुठल्या देवळात जायचं तर गोव्यातली देवळं अतिशय सुंदर, स्वच्छ वगैरे असतात, त्या देवळामध्ये जायचं आणि घरात सगळे सण साजरे करायचे. आमच्या घराच्या शेजारी एक रामदेव वीर विठ्ठलाचं मंदिर आहे अजूनही, तर तिथे रामनवमीचा मोठा उत्सव व्हायचा. तर त्या रामनवमीचा उत्सव एवढ्यापुरती माझी हिंदू असण्याची कल्पना. पण ह्याच्या पलीकडेही हिंदू धर्म आणि या हिंदू धर्मासाठी करावी लागणारी लढाई, ह्या हा जो मोठा नॅरेटिव्ह होता त्या नॅरेटिव्हशी माझा संबंध तसा शाळेत असताना वगैरे नव्हता. त्यामुळे रामायण काय आणि श्रीराम काय ह्याच्याशी संबंध फार लहानपणापासून आला होता. पण राम जन्मभूमी असंही काहीतरी असतं आणि त्याचीही काहीतरी लढाई असते हेच पहिल्यांदा समजलं जेव्हा रामशिला पूजन झालं तेव्हा. तेव्हा पहिल्यांदा मला ही जाणीव झाली की मी एका मोठ्या नॅरेटिव्हचा, एका मोठ्या कहाणीचा मी एक भाग आहे. हे काहीतरी मोठं आहे आणि हे आपल्या छोट्याशा रामाच्या देवळापेक्षा काहीतरी मोठं आहे आणि तिकडे उत्तर प्रदेशमध्ये अयोध्येमध्ये काहीतरी चालू आहे हे तेव्हा पहिल्यांदा कळलं. म्हणजे ती माझी सुरुवात होती धार्मिक हिंदू पासून राजकीय हिंदुत्वाकडे. हे तो जो तो जो क्षण होता ना, डिफायनिंग मोमेंट ज्याला आपण म्हणतो, की सर्वसामान्य धार्मिक हिंदू पासून एक पॉलिटिकली अवेअर राजकीय हिंदू बनणं आणि हिंदुत्वाच्या दिशेने वाटचाल करू लागणं, हा तो बिंदू होता फॉर शुअर.
धार्मिक हिंदू आणि राजकीय हिंदू असे वेगवेगळे आहेत का?
आणि त्याच्यामधला फरक तू जेवढा सांगतेस तेवढा इतरांना मान्य आहे का?
आता इतरांना काय मान्य आहे ते खरं मला माहिती नाहीये, पण तुमचं राजकीय hindutva जर शक्तिशाली असेल तरच तुमचं धार्मिक hindutva शाबूत राहतं, हे मात्र मला आत्ता शंभर टक्के कळलेलं आहे. मंदिरं आपल्याकडे अनेक होती, पण ती मंदिरं आपल्याकडे विविध कारणांमुळे आणि विविध जे जे परकीय आक्रमक होते त्यांनी उद्ध्वस्त केली. सीताराम गोयल यांचं पुस्तक आहे की जवळजवळ त्यांनी what happen to Indian temples नावाचं एक पुस्तक लिहिलं, त्याच्यामध्ये त्यांनी प्रत्येक पुस्तक जे मंदिर पाडलं गेलं त्याचा इतिहास दिला, छोटी मोठी. आणि मी स्वतः गोव्याची आहे आणि गोव्याचा इतिहासही वाचलेला आहे. गोव्यात मला माहिती आहे की सोळाव्या शतकामध्ये अक्षरशः दोन वर्षामध्ये सहाशेच्या वर मंदिरं पाडली गेली दोनच डिस्ट्रिक्टमध्ये.
बरोबर.
त्याच्यामुळे धार्मिक हिंदू तेव्हाही होते, धार्मिक हिंदू आताही आहेत. पण राजकीय तुमच्याकडे जेव्हा सत्ता नसते किंवा राजकीय hindutva तुमचं जोपर्यंत जागृत होत नाही तोपर्यंत तुमचं धार्मिक hindutva हे सुरक्षित राहत नाही. हे भारताने अनेक वर्ष अनेक वेळा सतत बघितलेलं आहे आणि सुदैवाने आत्ता आपण तो धडा शिकतोय याचा मला फार आनंद होतोय.
नाही, आता तू ज्या प्राणप्रतिष्ठापनेच्या कार्यक्रमाला गेली होतीस तिथलं मोदींचं भाषण हे राजकीय हिंदूचं होतं की नव्हतं?
ते दोन्ही हिंदूंचं होतं. मोदी स्वतः अतिशय धार्मिक सनातनी हिंदू आहेत आणि त्यांच्या प्रत्येक वागण्यातनं ते कळतच आहे. आणि गोविंददेव गिरी महाराजांनी जसं त्यांच्या भाषणात जसं सांगितलं होतं की त्यांना सांगितलं गेलं होतं की तुम्ही तीनच दिवसांचं अनुष्ठान करा, तुमच्या मागे इतरही अनेक व्याप आहेत. तरी सुद्धा त्यांनी अकरा दिवसांचं अनुष्ठान पूर्ण केलं. अकरा दिवस ते जमिनीवर झोपले, अकरा दिवस ते फक्त नारळ पाणी पिऊन राहिले. आणि ते त्याच्या आधी सुद्धा जे देवळात गेले त्या प्रत्येक देवळामध्ये त्यांनी तिथली जी एक पद्धत असते त्या पद्धतीला अनुसरून त्यांनी सगळी अनुष्ठानं केलेली आहेत. म्हणजे रामेश्वरमध्ये जाताना तुम्ही प्रत्येक वेळा तिथे बावीस विहिरी आहेत, त्या प्रत्येक विहिरीचं पाणी तुम्ही डोक्यावर घ्यायचं, मग समुद्रात आंघोळ करायची आणि त्याच्यानंतर मग रामेश्वराच्या मंदिरात जायचं. हा तिथला जे सगळे कायदे कानून मानतात धार्मिक ते लोक असंच करतात. म्हणजे असं नाहीये की हे केल्याशिवाय तुम्ही देवळात दर्शन घेऊ शकत नाही, असं नाहीये, कोणी जाऊ शकतं. पण प्रॉपर जर दर्शन घ्यायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात असं तिथल्या लोकांचं मानणं आहे. ते त्यांनी केलं. त्याच्यामुळे धार्मिक हिंदू ते आहेतच आहेत, पण ही जी मुवमेंट आहे रामजन्मभूमीची ही धार्मिक हिंदू आहेच, पण त्याहीपेक्षा जास्त ही राजकीय हिंदुत्वाची मुवमेंट आहे. आणि त्या त्या चळवळीचा मुकुटमणी हा तो प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला होता. आणि मोदींचं भाषण खरं सांगशील, मी सर्टिफाईड भक्त आहे मोदींची,
<laughs> हो, ते सांगायची काही वेगळी गरज नाही.
हा, पण मला असं वाटलं की ते भाषण केवळ एका राजकीय नेत्याचं नव्हतं किंवा ते भाषण राजकारणावर किंवा निवडणुकीवर डोळा ठेवून केलेलं भाषण नव्हतं, तर ते भाषण एका सच्चा हिंदू नेत्याने हिंदुत्वाचा जो हुंकार आता जागृत होत आहे त्याला अनुसरून आणि आपल्या जनतेला अनुसरून त्यांनी केलेलं भाषण होतं. तेव्हा जे म्हणाले की राम आग नाही राम ऊर्जा आहे, तेव्हा माझ्या मनामध्ये ऍज अ रायटर काय म्हणतात यमक जुळलं होतं, राम आग नाही राम त्याग आहे, तेही त्यांनी म्हटलं असतं तरी ते योग्यच झालं असतं. पण ही जी विजन आहे त्याच्यामध्ये राजकीयही hindutva आहे, त्याच्यामध्ये धार्मिकही hindutva आहे आणि त्याच्यामध्ये भारताला भारताचं पुनर्वैभव परत मिळवून देण्याची जी उर्मी आहे या सगळ्याचा एकत्रित संगम हे मोदींचं भाषण होतं असं माझं मत
बरोबर. ह्या मोठ्या उत्तरानंतर तरी माझा प्रश्न असा आहे, छोटा प्रश्न असा आहे की धार्मिक हिंदुत्ववादी मोदी जास्त आवडतात की राजकीय मोदी जास्त आवडतात?
आहे. छोटा प्रश्न.
तर सर्टिफाईड भक्तांना नक्की कुठले मोदी हवे?
सर्टिफाईड भक्तांना कुठलेही मोदी आवडतात. जे नॉन सर्टिफाईड भक्त आहेत ते विकास हवा की गौरव हवा ह्या हे सगळे जे वादविवाद करत असतील ते नॉन सर्टिफाईड भक्त करत असतील. माझ्यासारख्या सर्टिफाईड भक्तांना मोदी काही बोलले तरी आवडतात.
मोदींच्या बरोबर तिथे अजून दोघा जणांची भाषणं झाली ज्यांनी रामजन्मभूमीचं आंदोलन बघितलेलं आहे, जवळून बघितलेलं आहे, अशा लोकांना या तिघही जणांच्या भाषणातून काय सारखा आणि काय वेगवेगळा मेसेज मिळाला असं मला जाणून घ्यायला आवडेल.
सारखा मेसेज एकच होता की हा बदललेला भारत आहे आणि हा आपल्याला आता पूर्वीसारखं सतत असुरक्षितपणे जगायची गरज नाहीये. आपल्याकडे आता तेवढं सामर्थ्य आहे, आपल्याकडे आता तेवढी शक्ती आहे, तर आता आपण अशा स्टेजला आलेलो आहोत. आणि हा एक समान धागा मला तिघांच्याही भाषणातनं दिसला. अर्थात तिघांच्याही भाषणाची जातकुळी वेगवेगळी होती. म्हणजे मोहनजींचं भाषण हे पूर्णपणे रॅशनल तार्किक असं होतं. गोविंददेव गिरी महाराजांचं भाषण हे फार इमोशनल होतं आणि त्याच्यातला त्यांनी शिवाजी महाराजांचा जो उल्लेख केला तो मला व्यक्तिशः फार भावला. कारण मला खरोखर असं वाटतं की ज्या देशाला खऱ्या अर्थाने समजून घेतलं होतं आणि ह्या देश हा देश काय बनू शकतो, हा देश काय होऊ शकतो हे स्वप्न खऱ्या अर्थाने पाहिलं होतं पहिल्यांदा ते छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि तो धागा कुठेतरी त्यांनी आत्ता राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा होते तिथपर्यंत जोडून घेतला. आणि मोदींचं भाषण तर एक उत्तम राजकारणी, संयमी नेता आणि
मी भक्त बोलतोय, सर्टिफाईड भक्त बोलतोय का मास कम्युनिकेशनचा विद्यार्थी बोलतोय?
सगळं एकत्रित बोलतो.
रामजन्मभूमी आणि राजकारण याच्यावर काय बोलशील?
आता रामजन्मभूमी किंवा फक्त रामजन्मभूमी नाही तर कुठलाही हिंदू हिताचा मुद्दा हा कुठलाच राजकीय पक्ष हा इग्नोर नाही करू शकत. मग तुम्हाला ते हवं असेल किंवा नको असेल, तुमची वैचारिक बांधणी तशी असेल किंवा नसेल, पण तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष नाही करू शकत. म्हणजे काँग्रेसने जसं केलं होतं की राम नावाची व्यक्ती कोणी अस्तित्वातच नाही अशा प्रकारचं जे ॲफिडेव्हिट केलं होतं किंवा याच्याशी आमचा काहीच संबंध नाही, अशी भूमिका आजच्या तारखेला कुठलाच राजकीय पक्ष या देशामध्ये घेऊ शकत नाही. ही निर्विवादपणे राम जन्मभूमी चळवळीची परिणिती आहे, निर्विवादपणे. आणि जे सारे आता विरोधी पक्षात जे बसलेले आहेत त्यांची बिचाऱ्यांची फार कुचंबणा होतीये, कारण त्यांना हे उघडपणे एक्सेप्ट पण नाही करता येते की देशाचं राजकारण बदललंय. जी ओव्हरटर्न विंडो आपण ज्याला म्हणतो ती उजवीकडे शिफ्ट झालेली आहे, म्हणजे हिंदुत्वाकडे शिफ्ट झालेली आहे. हे त्यांना एक्सेप्ट नाही करायचंय. आणि त्याचबरोबर त्यांना हेही कळतंय की या देशातला हिंदू हा जास्त जास्त स्वतःच्या हिंदू असण्यामध्ये आता सुरक्षित आहे आणि त्याचं हिंदू असणं हे तो प्रत्येक कृतीतनं दाखवतोय. आणि तुम्ही जेव्हा लोकशाही देशात राहता आणि हिंदू बहुसंख्य असलेल्या लोकशाही देशात राहता तेव्हा तुम्हाला आता ही बदललेली जनभावना दुर्लक्षित करून नाही चालणार. हा जो स्पेस आहे हिंदुत्वाचा तो स्पेस आता तुम्हाला कधी ना कधीतरी एक्सेप्ट करावाच लागणार आहे. म्हणून तर राहुल गांधी पासून ते ममता बॅनर्जी पासून ते केजरीवाल पर्यंत सगळे हनुमान चालिसा काय काय म्हणतायत, राहुल गांधी धोतर नेसून पायी चालत देवळात लोटांगण काय काय घालतोय, हे सगळे चुनाव चुनावी हिंदूकरण हा फार सुंदर शब्द मोदींनी वापरला होता त्याच्यासाठी. हे जे चुनावी हिंदूकरण चालू आहे हे केवळ आणि केवळ रामजन्मभूमी आणि त्यातून निघालेल्या अनेक इतर चळवळींचा परिणाम आहे.
थोडं जागतिक पातळीवर आपण बघायला गेलो तर ही फक्त राजकीय विजय आहे, फक्त धार्मिक विजय आहे का इतर काही बदल होते असं वाटतं तुला?
आजच मी एक पोस्ट शेअर केली होती, त्याच्यामध्ये मेक्सिकोमध्ये बावीस तारखेला एक रामाचं नवीन देऊळ त्यांनी बांधलं आणि ते त्यांनी त्याची त्यांनी प्राणप्रतिष्ठा केली.
बरोबर
आणि त्याला तिथले एक म्हणजे नॉन भारतीय वंशाचे स्वामीजी त्यांनी ती प्राणप्रतिष्ठा केली होती, प्रॉपर शास्त्रोक्त प्राणप्रतिष्ठा केली होती. आणि त्या तिथे जे लोक जमलेले होते ते काही फक्त तिथले भारतीय हिंदू नव्हते, तर बरेचसे मेक्सिकन लोक पण तिथे गेले होते. म्हणजे ही भारताबद्दलची क्युरिओसिटी म्हणा किंवा हिंदू धर्माला समजून घ्यायचा प्रयत्न म्हणा, पण हे तुम्हाला सगळीकडे दिसतंय, अगदी छोट्या छोट्या देशामध्ये सुद्धा हे जे चित्र आहे ते सगळीकडेच बदलत चाललंय. आणि ह्याच्यामध्ये कुठेतरी तुमच्या देशामध्ये स्टेबल सरकार असणं, तुम्ही स्वतःची शक्ती जाणून घेणं आणि त्या शक्तीचा योग्य वापर करणं हे कुठेतरी ह्याच्यामध्ये सगळ्यामध्ये अंतर्भूत आहे. म्हणजे एव्हरीथिंग is linked.
बरोबर. यालाच धरून मला असा प्रश्न विचारायचा वाटतो की राजकीय हिंदुत्वाच्या प्रभावामुळे सामाजिक hindutva किंवा समाज हिंदू समाजापुढचे प्रश्न सोडायला मदत होईल का ते वाढतील? तर इथून पुढच्या हिंदुत्वावरती म्हणजे हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी, तुझ्या शब्दात सांगायचं तर सर्टिफाईड भक्तांनी आता इथं थांबायचं, हिंदुत्वाची लढाई संपली का हिंदुत्वाची लढाई सुरू झाली?
नाही, हिंदुत्वाची लढाई संपणार कधीच नाहीये, हिंदुत्वाची लढाई चालूच राहील. आणि हिंदू समाजामध्येही काही दोष आहेत जे सगळ्याच समाजामध्ये असतात. आणि आपल्यामधल्या फॉल्ट लाईन्स, त्याच्यामधल्या दोन प्रमुख फॉल्ट लाईन्स आहेत, एक म्हणजे अर्थातच जात आणि दुसरा प्रांतीय अभिमान. या दोन फॉल्ट लाईन्स ह्या आपल्याला आणि त्या फॉल्ट लाईनचा वापर काही पक्ष किंवा काही राजकारणी फार उत्तम रीतीने करून घेतात, ते आपण बघितलेलंच आहे. त्याच्यामुळे आत्तापासून ते पुढच्या निवडणुकीपर्यंत असे या फॉल्टलाईनचा वापर करून घेण्याचे प्रयत्न होणारच आहेत. म्हणजे जातीचा इश्यू म्हणा किंवा प्रांतीय अभिमानाचा, जे द्रविडियन पॉलिटिक्सच्या नावाखाली तामिळनाडूचे राजकारणी करतात, ते अजून प्रखरपणे करायचे किंवा ते अजून कडवटपणे करायचे प्रयत्न होणारच आहेत. पण मी तुला एक सांगते, मी अयोध्येला जितके हिंदू बघितले, आणि मी आमंत्रितांची गोष्ट करत नाहीये, मी जे हजारो लाखो हिंदू जे देशाच्या कानाकोपऱ्यातनं आलेले बघितले, त्यातल्या कोणालाही मी जात विचारली नाही, आणि विचारली असली तर मला माहिती आहे की ते ते कोण आहे त्याच्याशी खरं काही कर्तव्य नाहीये मला, किंवा त्यांनाही काही कर्तव्य नाहीये.
हा,
ते फक्त आणि फक्त तिथे हिंदू म्हणूनच आले होते आणि फक्त त्यांच्या श्रीरामाचं मंदिर होतंय म्हणून आले होते. त्यांची भाषा वेगळी होती, त्यांची जात वेगळी होती, त्यांची वय वेगळी होती, त्यांची सांपत्तिक परिस्थिती वेगळी होती, पण त्यांना जोडणारा एकच धागा होता, तो म्हणजे त्यांचं श्रीरामावरचं प्रेम, त्यांची श्रीरामावरची आस्था आणि त्यांना वाटणारा अभिमान की पाचशे वर्षानंतर असं एखादं मंदिर आपण परत रिक्लेम केलंय आणि आपण ते बनवतोय, ह्याचा अभिमान हा त्यांच्या शब्दा शब्दातनं झळकत होता. आणि हा जो अभिमान आहे ना, हा आत्ता जो आलेला आहे तो इतक्या सहजपणे मिटवला जाऊ शकत नाही. हा जो माइंडशिफ्ट आहे ना, हा आता it is a fact. त्याला काय म्हणू, त्याला एक्सेप्शन असतील आणि छोटे छोटे प्रयत्न कुठे कुठे सफल होतानाही दिसतील, पण लार्ज माइंडशिफ्ट जो जो झालेला आहे तो झालेला आहे, ज्याला तथाकथित पुरोगामी लोक धार्मिक उन्माद म्हणतात.
पण बरोबर, मी त्याच विषयाकडे होतो की धार्मिक उन्माद नाहीये, पण मोहनजींनी म्हणल्याप्रमाणे जोश आहे.
हम्म.
तर उन्माद, जोश आणि होश याच्यामधली सीमारेषा ती आमच्या सगळ्यांसाठी जरा तू सांग ना.
ह्याच्यामध्ये कॅटेगरीज आहेत. म्हणजे मला जो जोश वाटतो तो पुरोगामी लोकांना उन्माद वाटतो, आणि पुरोगामी लोकांना जो उन्माद वाटतो तो मला साधा होश वाटतो. हे ज्या त्याच्या त्या बघण्यावरती आहे. पण माझं मंदिर होतं याचा मला आनंद झालाच पाहिजे की बरं, ह्या मंदिरामध्ये काही फक्त हिंदूच गेले नव्हते, त्याच्यामध्ये बौद्ध धर्मगुरू होते, त्याच्यामध्ये जैन धर्मगुरू आले होते, त्याच्यामध्ये पारशी धर्मगुरू आले होते, त्याच्यामध्ये काही मुस्लिम लोक पण आले होते.
एक वेगळा प्रश्न, अयोध्येमुळे स्पिरिच्युअल टुरिझम वाढेल, ट्रॅडिशनल टुरिझम वाढेल, मग मक्का आणि व्हॅटिकन याच्यापेक्षा इथे जास्त लोक येतील, हा उन्माद आहे का हा जोश आहे का हा होश आहे का हा विकास आहे?
नाही, हा जोश आणि विकास दोन्ही आहे. मी एक आता काल फ्लॅटमध्ये येताना मला एक माझा जुना मित्र भेटला, तो पुण्याच्या एका मोठ्या कंपनीमध्ये अधिकारी आहे. तर तो म्हणाला की दोन दिवस आधी, म्हणजे प्राणप्रतिष्ठा दोन दिवस आधी त्यांच्या कंपनीमध्ये काही विदेशी व्हिजिटर्स आले होते आणि ते आल्यानंतर म्हणाले की आम्हाला मंदिर बघायचंय.
हा,
तर ते पुण्यात आले होते म्हणून ते त्यांना दगडूशेठला घेऊन गेले. तर ते दगडूशेठला गेल्यानंतर म्हणाले, ये अच्छा है, this is good, but this is not a temple we want to see, we want to see this new temple that is being built where everybody is talking about it. म्हणजे त्यांना अयोध्येत जायचं होतं, राम मंदिर बघायचं होतं.
आता हे काही प्रॅक्टिसिंग हिंदू नाही आहेत किंवा त्यांना हिंदू धर्माबद्दल फारसं कळतं असंही नाहीये, पण त्याच्यामध्ये कुतूहल आहे की हे असं बनणारं मंदिर पाचशे वर्षानंतर इतक्या भव्य मंदिर हे होतं तरी काय, म्हणजे what is this phenomena, they trying to understand it. आणि हे असंच जर चालू राहिलं तर मला असं वाटतं की आतापर्यंत काय होतं की भारताला व्हिजिट करणारा कुठलाही मोठा डिग्निटरी असेल, फॉरेन डिग्निटरी असेल, तर तो ताजमहालासमोर जायचा आणि त्या बेंचवर बसून स्वतःचे फोटो काढून घ्यायचा. असे जवळजवळ सगळ्या अमेरिकन प्रेसिडेंट वगैरे सगळ्यांचेच फोटो आहेत. तर तसे फोटो आता लोक राम मंदिराच्या बाहेर काढायला लागतील. हा, आणि हे व्हायलाच पाहिजे. आणि हे फक्त राम मंदिराच्या बाबतीत नाही, अनेक गोष्टींच्या बाबतीत व्हायला पाहिजे. फक्त एकच म्हणजे मला असं वाटतं की मी मंदिर स्थापत्यामध्ये अभ्यास करते म्हणून असेल की त्या त्या जागेचं पावित्र्य आपण राखलं पाहिजे. म्हणजे ती केवळ टुरिझम नसून ते धार्मिक टुरिझम असायला पाहिजे आणि खरोखर भक्तिपूर्ण अंतःकरणानेच लोकांनी तिथे जायला पाहिजे. म्हणजे नुसतं तिथे जाऊन मी सेल्फी काढतो किंवा गंगेच्या घाटावर बसून मी बियर पितो आणि ते इंस्टाग्रामवर टाकतो ह्या भावनेने जाऊ नये, कारण ती विकृती असेल. आपल्याला संस्कृती जपायची आहे, विकृती नाही.
सोशल मीडियामधली एक जागरूक म्हणून एकूण या सगळ्यात बॉलिवूडच्या लोकांना बोलवण्यापासून ते बॉलिवूडच्या लोकांनी तिथे येऊन कार्यक्रमात उपस्थित राहण्यापर्यंत वेगवेगळे वाद झाले. तर एक थर्ड पार्टी म्हणून तुला या सगळ्या गोष्टीकडे म्हणजे अगदी अगदी मोकळेपणाने विचारायचं झालं तर यांना बोलवायला हवं होतं का, आले त्यांचा उपयोग झाला का, त्यांच्यात काही बदल होणार आहे का, त्याच्यामुळे काही उपयोग त्यांच्यामध्ये तरी होणार आहे का, असे सगळे प्रश्न सगळ्या लोकांच्या नाहीत पण परत तुझ्या आवडत्या सर्टिफाईड भक्तांच्या मनात आहेत, तर त्याबद्दल तुला काय म्हणायचंय?
मला असं जेन्युइनली वाटतं आणि इन्व्हाइट देणाऱ्या लोकांनाही मला हे सांगायचंय की आपण बॉलिवूडमधल्या लोकांना नको इतकं महत्व देतो दोन्ही बाजून. ते काय म्हणतात काय नाही हे it is irrelevant.
हम्म
ते त्यांचं काम करतात, ते ऍक्टर्स आहेत आणि ऍक्टर्स म्हटल्यावर त्यांना तुम्ही पैसे द्याल ते काम करतील. सो त्याच्यामध्ये काही आयडिओलॉजिकल शिफ्ट होईल वगैरे असं मला वाटत नाहीये मुळीच. म्हणजे त्या भ्रामक समजुतीत मी अजिबात नाहीये. आता त्यांना बोलवायला पाहिजे होतं की नाही हा वादाचा मुद्दा आहे, त्याच्याबद्दल माझं व्यक्तिगत मत वेगळं आहे.
बरोबर,
म्हणजे मला नाही वाटत की ते जरुरी आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये बॉलिवूडच्या तारकांना बोलवायचं, का बोलवायचं, याच्याशी त्यांचा काय संबंध? जे खरोखर रामभक्त असतील ते येतीलच की. आपण
पण ते हिंदू आहेत ना.
हिंदू असले म्हणून काय झालं, पण त्यांनी आपल्या हिंदू होण्याचा याच्यापूर्वी काही सबूत दिलाय का? आता रजनीकांत खरोखर धार्मिक आहे. रजनीकांत अनेक धार्मिक कारणांना मदत करतो. रजनीकांत देवळात ऑलरेडी जातो, तो प्रॅक्टिसिंग हिंदू आहे, त्याला बोलवायलाच पाहिजे. सचिन तेंडुलकर प्रॅक्टिसिंग हिंदू आहे, त्याला बोलवायलाच पाहिजे. पण उगीच कुठल्या तरी बी ग्रेडच्या ऍक्टरना बोलवून स्वतःची शोभा करण्यात काय अर्थ आहे?
गेल्या आठवड्याभरामध्ये एकूणच फेसबुक, इंस्टाग्राम, समाज माध्यमांवरती जो एक hindutvaचा म्हणजे कुणीही काहीही जे काही चाललंय ते चाललंय, तर हे तात्पुरतं आहे असं सगळ्यांनाच वाटतंय, पण ते सस्टेन करण्यासाठी हिंदुत्वाची तू आता फक्त भक्त नाही, तू कार्यकर्ता पण आहेस, तर हे सस्टेन करण्यासाठी काय करायला पाहिजे आणि आताच्या नव्या काळातल्या नव्या हिंदुत्वापुढे काही आव्हान आहेत का जी तुला दिसतात का, आणि जी पेलण्यासाठी काही तयारी तुम्ही लोक करता आहात
अजूनही काही क्षेत्र अशी आहेत ज्याच्यामध्ये हिंदू विचार अजून तितका रुजलेला नाही आहे. त्याच्यामध्ये तुझं बॉलिवूड म्हण किंवा अकॅडमिया जे मतं बनवतं पुढच्या पिढीची, आणि त्याच्यामध्ये आपण खरोखर मागे आहोत. त्यामुळे त्याच्यामध्ये काम करायची खरोखर गरज आहे. कारण अशा केसेस मी पाहिलेल्या आहेत की मूल हे अठराव्या वर्षापर्यंत चांगलं म्हणजे संस्कारी वगैरे असतं आणि ते मग अशोकासारख्या युनिव्हर्सिटीत जातं आणि एका वर्षात पिअर प्रेशरमुळे त्याचं आमूलाग्र परिवर्तन होतं. तर हे जर व्हायचं नसेल आणि मुलांना जर आपल्या संस्कारांशी, आपल्या व्हॅल्यूशी, आपल्या राष्ट्रवादाशी जर जोडलेलं ठेवायचं असेल तर एकतर त्यांच्याशी आईवडिलांनी ओपन संवाद साधणं फारच गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्याला चळवळ म्हणून कुठेतरी अकॅडमियाकडे लक्ष देणं आणि इंडियन नॉलेज सिस्टम्स, भारतीय इतिहास याच्यातली, मी असं म्हणत नाहीये की तुम्ही उगीचच you know खोटी पुस्तकं लिहा की आपल्याकडे सगळं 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 होतं, असं नाहीये. पण आपल्याकडे बरंचसं होतं जे आपल्याला कधी कोणी सांगितलं गेलेलंच नाहीये. म्हणजे आपण सगळे भारतातली मुलं, आपण बाबरचा मुलगा कोण, हुमायून, हुमायूनचा बेटा अकबर, हे आपण शिकत आलो. पण आपल्याला फक्त कर्नाटकच्या मुलांना फार तर चालुक्य माहिती असतील, महाराष्ट्राच्या मुलांना शिवाजी महाराज माहिती असतील, तामिळनाडूच्या मुलांना चोल माहिती असतील, पण त्यांची कीर्ती अशी पूर्ण देशभर नाही गेली कधी. म्हणजे मुळात काँग्रेसच्या सरकारने ती नाही येऊन दिली. तर ते आपण बदलायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपण अजून जास्त जोराने प्रयत्न करायला पाहिजे अकॅडमियामध्ये स्पेशली.
का? शेवटचे दोन तीन प्रश्न. तिथल्या सगळं वातावरण तुझ्या नेहमीच्या भाषेत एक दोन वाक्यात सांग असं म्हणलं तर तू त्याबद्दल काय बोलशील?
अतिशय आनंददायी, ऊर्जामय आणि भारलेलं वातावरण होतं. आणि त्या वातावरणात म्हणजे तुम्ही तिथे गेलात आणि तुम्हाला कदाचित सुरुवातीला तितका जोश वाटतही नसेल तरी तुम्ही त्या वातावरणाने इतके भारले जाऊ शकला असतात की तुमचंही मत परिवर्तन झालंच असतं. म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही अगदी दुर्मुखलेले, कुंठाग्रस्त पुरोगामी जरी असलात तरी तुम्ही त्या दिवशी अयोध्येत गेला असतात तर तुमचं मत परिवर्तन झालं असतं. पण तुम्ही गेला नसतात ती गोष्ट वेगळी, पण झालं असतं असं माझं मत आहे.
सबके राम असा एक प्रयत्न इथून पुढच्या काळामध्ये किती मोठ्या प्रमाणात होईल आणि त्याचा समाजकारणाशी, राजकारणाशी, अर्थकारणाशी म्हणजे इतका संबंध जोडला जाईल असं आधी वाटलं होतं का? आणि आता जे होतंय ती परत एकदा लाट आली आहे का काय?
सबके राम म्हणजे कोणाचे राम? जे रामाला मानतात त्यांचे सबके राम. तुम्ही मुळात राम होताच ह्याच्यावरच जर विश्वास ठेवणार नाही तर सबके राम तुमचे नाहीच आहे. तर सबके राम हे तसेच सबके राम नाहीच होऊ शकत. तुम्ही जर राम मानायला तयार असाल, तुम्ही जर श्रीराम नावाची वस्ती व्यक्ती अस्तित्वात होती आणि ते मर्यादा पुरुषोत्तम होते, त्यांच्या आयुष्यामधनं खूप काही शिकण्यासारखं आहे, ही बेसलाईन अंडरस्टँडिंग तुमची असेल तर राम सबके आहेत, सगळ्यांचेच आहेत. त्याच्यामध्ये मग तुम्ही तुमचं ऍक्च्युअल ज्या धर्मात तुम्ही जन्मलेले असाल तो धर्म कोणताही असो, तुम्ही जर श्रीराम होते याच्यावरती विश्वास ठेवता, तुम्ही जर राम मानता तर तुमचे राम, तुम्ही जर रामच मानत नाही तर मग तुमचे राम कसे होऊ शकतील? त्यामुळे सबके राम हे तसं अर्ध सत्य आहे, पूर्ण सत्य नाही.
आता नॅरेटिव्ह निगेटिव्हली चालवणं म्हणजे बाबा ही मशीद आहे, ही मशीद पाडली पाहिजे किंवा हे अमुक झालं पाहिजे, तमुक झालं पाहिजे, तमुक झालं पाहिजे असं म्हणणं आणि स्वतःच्या जीवनामध्ये hindutva उतरवणं, आपली जनरेशन अशी आहे की आपण हे दोन्ही भाग थोडे थोडे काळ बघू शकू. तर यातलं काय सोपं आहे, काय अवघड आहे?
जे राम मंदिराचे जे ट्रस्टी आहेत विश्वप्रसन्न तीर्थ स्वामीजी पेजावराश्री, त्यांचे गुरु विश्वेश तीर्थ, परमपूज्य विश्वेश तीर्थ स्वामीजी यांनी फार पूर्वी उडुपीमध्ये विश्व हिंदू परिषदेची जेव्हा स्थापना झाली होती तेव्हा त्यांनी एक मंत्र दिला होता की सर्वे हिंदू सहोदरा, म्हणजे सगळे हिंदू एकमेकांचे भाऊ आहेत. तर तेवढं तरी आपल्याला आपल्या वागण्यामध्ये बाणवता आलं तरी खूप झालं, बाकीचं सगळं will work around that.
automatic आहे.
Yes.
वा, या गप्पा अशाच खूप वेळ चालू राहतील. पुढच्याही काही विषयांवरती, त्या त्या काळच्या त्या त्या महत्वाच्या विषयांवरती आपण शेफालीशी गप्पा मारत राहूया. नमस्कार.
नमस्कार.